नमस्कार, स्वाद आस्वादमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपण हॉटेलसारखे परफेक्ट मऊ रसरशीत असे ब्रेडपासून गुलाबजाम बनवणार आहोत. आणि नवीनच आलेला असाल माझ्या चॅनलवर, माझं चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, व्हिडिओला लाईक करून द्या, छानशी कमेंट करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर करावा असा वाटला तर शेअरही नक्की करा. चला मग आता किचनमध्ये जाऊया. आपल्याला ब्रेडपासून गुलाबजाम बनवायचे आहेत, त्यासाठी हे ब्रेड घेतलेले आहेत. हे मिल्क ब्रेड आहेत. कोणत्याही प्रकारचे ब्रेड घेतले तरी चालतील किंवा बनपाव घेतले तरी चालतील. आता यांचे असे तुकडे करून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि मिक्सरमध्ये दळून बारीक पावडर करून घेणार आहोत. 2 वाट्या दूध घ्यायचं आणि त्याला आटवून घ्यायचं. ती 1 वाटी होईल इथपर्यंत आटवायचं. आपण ब्रेडची पावडरही तयार करून घेतलेली आहे. आता आपण ब्रेडच्या पावडरमध्ये थोडं थोडं दूध टाकून पीठ भिजवून घेऊ. थोडं थोडं दूध टाकायचं, पूर्ण दूध टाकायचं नाही, नाहीतर पातळ होऊ शकतं. जर पीठ भिजवायला आटवलेलं दूध कमी पडलं तर पीठ भिजवण्यापुरतं न आटवलेलं दूध घेतलं तरी चालेल. पीठ भिजवण्यासाठी पाण्याचा वगैरे वापर करायचा नाही, दुधाचाच वापर करायचा, नाहीतर टेस्टमध्ये फरक पडू शकतो. पीठ भिजेल तोपर्यंत आपण पाक करून घेऊ. हे 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे. 2 वाट्या पाण्यासाठी 2 वाट्या आपण साखर घेणार आहोत. ज्या वाटीने आपण पाणी मोजलं त्याच वाटीने आपण साखरही मोजून घेणार आहोत आणि वेलदोडा पावडर लागेल आपल्याला. आता पीठ भिजवल्यानंतर आपण त्याच्यावर 1 चमचा तूप घालून घेणार आहोत आणि परत पिठाला व्यवस्थित मळून घेणार आहोत. पीठ व्यवस्थित मळलं जातं तोपर्यंत आपण पाण्यामध्ये साखर घालून घेणार आहोत. आता भिजवलेल्या पिठाला सेट होण्यासाठी 10 मिनिटे ठेवून देऊ. पाण्यामध्ये साखरेला व्यवस्थित ढवळून ढवळून आपण पाक तयार करून घेऊ. गॅसवर ठेवल्यानंतर पाण्यामध्ये साखर ढवळली नाही तर साखरेच्या गाठी तयार होऊ शकतात. आता आपण पाक चेक करून घेऊ. असा पाक काढून घ्यायचा आणि बोटांना थोडासा चिकट लागेल असा आपल्याला पाक बनवायचा आहे. म्हणजे आपल्याला 1 तारी 2 तारी असा पाक बनवायचा नाही, तर बोटावर थोडासा चिकट लागेल एवढाच आपल्याला पाक बनवायचा आहे, तोच आपला परफेक्ट पाक तयार होईल. आता वेलदोडा पूड टाकून घेऊ. केसर घालायचं असेल तर घालू शकता. आता पाकाला आपण एका बाजूला झाकून ठेवणार आहोत. कढईमध्ये तेल तापवायला ठेवलेलं आहे. आता आपण गुलाबजाम वळून घेऊ. गोल फिरवून फिरवून आपण गुलाबजाम वळून घेणार आहोत. हा बघा, अशा पद्धतीने आपल्याला गुलाबजाम बनवायचा आहे. ह्या गुलाबजामला तडे वगैरे पडलेले नसावेत, नाहीतर गुलाबजाम हे तळताना फाटू शकतात. तर तुम्हाला गोल गुलाबजाम बनवायचा असेल तर बनवू शकता किंवा लंब गोल बनवायचा असेल तर तोही बनवू शकतात. आता आपण 5-6 गुलाबजाम बनवून घेऊ आणि लगेच तळून घेऊ. सर्वच गुलाबजाम बनवून ठेवले तर गुलाबजाम सुकून त्यांना तडे पडू शकतात, त्यामुळे थोडे थोडे तळण्यापुरतेच बनवायचे आणि लगेच तळून घ्यायचे. आता हलक्या हाताने आपण गुलाबजाम तेलामध्ये सोडून घेणार आहोत.
आणि अशा प्रकारे चमच्याने गुलाबजामवर आपण तेल टाकून घेऊ. कच्च्या गुलाबजामला हलवू नका, थोडे तळल्या गेल्यानंतरच त्यांना हलवा. तेही अगदी हलक्या हाताने आपण त्यांना हलवून घेणार आहोत व सर्व बाजूंनी व्यवस्थित तळून घेणार आहोत. फिटकरी असा रंग आल्यानंतर आता आपण गुलाबजाम काढून घेऊ आणि कोमट पाकामध्ये आपण यांना टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे सर्व गुलाबजाम तळून घ्यायचे. 3-4 तास पाकामध्ये ठेवल्यानंतर आपले गुलाबजाम छान भिजून जातात व खाण्यासाठीही तयार होतात. तर मग नक्कीच करून बघा ब्रेडपासून रसरशीत असे गुलाबजाम आणि कसे झाले आहेत हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीनच आलेला असाल माझ्या चॅनलवर असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, लाईक, कमेंट व शेअरही करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांची काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.